Dharni शहर हे मध्य प्रदेश आणि Maharashtra च्या सीमेवर वसलेले आहे. Dharni शहराच्या मध्यभागातून राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा जातो. परिणामी या रस्त्यावर लहान मोठ्या वाहनांची अधिक वर्दळ दिसून येते. म्हणूनच अधूनमधून लहान मोठे अपघात घडल्याचे दिसून आले आहे. शहरात होणाऱ्या अपघातांवर मात करण्याच्या प्रमुख उद्देशाने आवश्यकतेनुसार गतिरोधक लांबवण्याबाबत विनंती स्थानिक प्रतिष्ठान ग्रामस्थांकडून करण्यात आलेली आहे. गेल्या एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री Dharni येथील विशाल मालवीय नामक एका युवकाचा दुभाजकावर दुचाकी आदळून अपघात घडून दुःखद मृत्यू झालेला आहे. अशा प्रकरणाच्या अपघाताच्या घटनांवर प्रतिबंध घालण्याच्या प्रमुख उद्देशाने राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील तलई कॅम्प रोड जवळ तलई कॅम्प रोड जवळ दोन्ही बाजूने गतिरोधक लावण्याबाबत विनंती स्थानिक हरिहर नगर आणि तलई कॅम्प येथील ग्रामस्थांकडून सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता राजेंद्र माळवे यांना लेखी निवेदन सादर करून करण्यात आलेली आहे. सनद तलई कॅम्प परिसरातील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर वाहतुकीची वर्दळ अधिक असते. यालाच लागून तलई गावाला जोडणारा जोड रस्ता आहे. परिणामी तलई गावाकडून येणारे वाहने सरळ राष्ट्रीय महामार्गावर प्रवेश करीत असल्यामुळे कोणत्याही क्षणी मोठे अपघात घडण्याची दाट शक्यता आहे. भविष्यात तलई कॅम्प परिसरामध्ये मोठे अपघात घडू नये करिता राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वर दोन्ही बाजूने गतिरोधक लावण्याबाबत विनंती करण्यात आलेली आहे. सोबतच गतिरोधकावर ठिकठिकाणी आवश्यकतेनुसार रेडियम रिफ्लेक्टर लावण्याबाबत मागणी करण्यात आलेली आहे. सदरचे निवेदन हरिहर नगर आणि तलई कॅम्प येथील ग्रामस्थांकडून देण्यात आलेले आहे. ज्यामध्ये प्राध्यापक नितीन देशमुख, पंकज माकोडे, युगांधर सोनोने, मंगेश ताजने, दीपक गुट्टे, प्रदीप शेंडे, गणेश वैरागडे, जितेंद्र तायडे, विकास देशमुख यांच्यासह इतर प्रतिष्ठित नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.